काही लोकांचं फक्त एकचउद्दिष्ट असतो की समाजा समाजामध्ये द्वेष भडकावून आपलं स्वतःचं जे काही गोष्टी असतात ते आपला हेतू कसा साध्य करता यावं याच्याकडे लक्ष देणारे बरेपैकी लोक आपल्या समाजामध्ये झालेले आहेत.
माझ्या गावाकडनं एक असाही संदेश देतो की बीड जिल्ह्यामध्ये सध्या जातीवाद जास्त चाललेला आहे. ह्या जातीवाद नाही, आमच्या गावामध्ये 70% वंजारी समाज आहे, 10% मराठा समाज आहे आणि 20% इतर समाज आहे. तर आमच्या गावामध्ये आम्ही सगळे गुन्हे गोविंद आणतो. आमच्या गावामध्ये असा कुठलाही जातीवादाचा प्रकार नाही आहे.
आणि आता जातीवादीचं वातावरण सध्या काय झालेलं आहे, हे जातवाद हे फक्त ते एकमेकाच्या व्यवसायावरून पडलेली आहे. आता आमच्या गावात सुतारे, लवारे, कुंभारे, चांभारे 12 जाती आहेत आता, पण हे राजकारणी लोक फक्त जात पुढं आणतात.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी सध्या कनेर वडगाव, करेवडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी आम्ही यात्रेच्या उरुसानिमित्त आलेलो आहोत. आणि येथील जो मलिक साहेबाचा उरूस आहे तर मोठ्या संख्येने या खेडेगावामध्ये साजरा केला जातो आणि कशी वर्षाची परंपरा आहे हे आपण या ठिकाणी जाणार आहोत. या भागाचे आमदार सुरेश धस यांचे चिरंजीव सागर धस आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि हा जी परंपरा आहे मलिक साहेबांचा उत्सव, एकीकडे कबरीवरून राजकारण केलं जातं आहे महाराष्ट्र, परंतु मध्ये या छोट्याशा गावामध्ये सुद्धा मलिक साहेब असतील, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जाती धर्मातील लोक येऊन मलिक साहेबांचा जो उरूस आहे तो मोठ्या भक्तिभावाने केला जातो. भैयासाहेब, काय सांगाल, एकीकडे राजकारण जे आहे ते तापलं जाते, कबरीवरून राजकारण केलं जाते, परंतु या छोट्याशा गावामध्ये मलिक साहेबांचा उत्सव आणि दर्गा जो याचा उत्सव मोठ्या संख्येने केला जातो.
हे जे आमचं करेवडगाव गाव आहे, ह्या करेवडगावमध्ये मलिक साहेबांचं हे जे देवस्थान आहे, ह्या देवस्थानाची सालाबादप्रमाणे दरवर्षी यात्रा असते. आणि पाडव्याच्या नंतर जो कुठला शुक्रवार येतो त्या शुक्रवारी या म्हणजे यात्रेला आगमन होत असतं, याचं प्रस्थान होत असतं आणि 3 दिवसीय असा हा महोत्सव असतो. आणि जवळपास 50 वर्षाची परंपरा आज या यात्रा उत्सवाला झालेली आहे. आणि निश्चितच या यात्रेच्या उत्सवामध्ये सर्व 18 पगड जातीतील सर्वच लोक, प्रत्येक जातीच्या प्रत्येक धर्माचं सर्वजण या यात्रेमध्ये सहभाग घेत असतात. आज तसं पाहायला गेलं तर हे फक्त करेवडगाव गावच नाही, येथील आसपासातील सर्व गाव, सर्व ग्रामस्थ, अगदी पुणे मुंबईला राहणारे सुद्धा आमच्या इथले नागरिक असतील, हे सर्वचे सर्व लोक प्रत्येक वर्षी ह्या यात्रेच्या निमित्त एकत्र येतात आणि अतिशय गुण्यागोविंदाने आणि एकोप्याचं प्रदर्शन करून ही यात्रा दरवर्षी पार पडली जात असते. पहिला जो दिवस असतो त्या दिवशी संदलचा कार्यक्रम असतो. आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी छबिनाचा कार्यक्रम असतो आणि उद्या हगामा झाल्याच्या नंतर ही यात्रा पूर्णत्वास येत असते. त्याच्यामुळे आता निश्चितच तुम्ही ज्या पद्धतीने म्हणलात की बऱ्यापैकी कबरीचं राजकारण वगैरे सर्वत्र आहे, तर मला खरोखर सर्व जनतेला एकच संदेश द्यायचा आहे की प्रत्येक जाती असतो, प्रत्येक धर्म असतो, प्रत्येक धर्मामध्ये एखादी आंब्याची पेटी जर आपण पाहिलं तर त्यामध्ये जर एखादा दुसरा आंबा जर खराब झाला, याचा अर्थ असा नाही की पूर्ण पेटीच खराब आहे.
तर प्रत्येक जाती धर्मामध्ये, प्रत्येक जातीमध्ये असले विघ्नसंतोषी एक दोन लोक असतात, जे हा जो एकोप्याचा एकत्र एकत्र राहण्याचा जे काय आपलं समाजाची आजपर्यंतची जी प्रथा आहे याच्यावरती कुठं ना कुठं द्वेष किंवा काहीतरी चुकीच्या गोष्टी घडवण्याचा प्रयत्न करत असतात. तर माझी सर्वांना विनंती आहे की एक दोन जर जे काही खराब गोष्टी आहेत, जे काही खराब लोक असतात त्यांना जर आपण बाजूला काढलं तर निश्चित आजही या महाराष्ट्रामध्ये सर्व गावामध्ये, छोट्या छोट्या गावामध्ये प्रत्येक जातीचे लोक असतील, प्रत्येक धर्माचे लोक असतील, जे आज जाती जातीचं किंवा दोन धर्मामध्ये द्वेष देण्याचं काम करतायत, ते निश्चितच मला वाटतं येत्या काळामध्ये ह्या जर गोष्टी आपण प्रत्येकाने पाळल्या तर ते अधिक प्रमाणामध्ये कमी होण्याचा आपल्याला निश्चित येत्या काळामध्ये परिणाम दिसेल. आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि याच्या पाठीमागे शांततेमध्ये का होईना जे प्रकाश झोतामध्ये बऱ्याचशा घटना येत नव्हत्या, परंतु ह्या घटनेने या जिल्ह्यामध्ये कुठल्या पद्धतीने राजकारण चालू होतं. आज विशेषतः पाहायला गेलं तर आमचा जो जिल्हा आहे आम्ही आष्टी या भागामध्ये येतो, परंतु इकडे ज्या काही गोष्टी होत्या ह्या कमी होत्या, परंतु परळी असेल, केज असेल, अंबाजोगाई असेल, ह्या भागामध्ये ह्या गोष्टी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होत्या, परंतु त्या ना कधी मीडियाच्या समोर होत्या ना कधी लोकांच्या समोर आल्या, परंतु ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये चालू होत्या. आणि शेवटी आपण ज्या पद्धतीने म्हणत असतो की अति तिथे माती, ही जी गोष्ट आहे ती आज सत्यात उतरली आणि तिथे ज्यावेळी ह्या सर्व दुष्कार्याचा अतिकोप झाला त्यावेळी ह्या गोष्टी आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांच्या समोर निदर्शनास आल्या.
तर आता हा जो उरूस आहे मलिक साहेबाचा, हा गुन्हे गोविंदाने केला जातोय. यामध्ये सगळं 18 पगड लोक किंवा बाहेरगावचे येतात. मग एकीकडे या जो गावाचा आहे तो आदर्श घेण्यासारखा, आपण या संदेश बाकी इतर लोकांना काय देऊ शकाल?
शेवटी तसं पाहायला गेलं तर आपल्या सर्वांचं रक्त एकच आहे आणि काही चंद लोकांनी सांगितल्याप्रमाणे काही लोकांचं फक्त एकच उद्देश असतो की समाजा समाजामध्ये द्वेष भडकावून आपलं स्वतःचं जे काही गोष्टी असतात ते आपला हेतू कसा साध्य करता यावं याच्याकडे लक्ष देणारे बरेपैकी लोक आपल्या समाजामध्ये झालेले आहेत. त्यामुळे मला सर्वांना विनंती करायची की शेवटी आपण सर्वजण एक आहोत आणि माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की सर्वांचा देव एकच आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण गुन्ह्यागोविंदाने आजपर्यंत जसं नांदवत आलोत, उद्याच्या काळामध्येही आपल्याला हाच एकोपा, हाच प्रेम, हा जिव्हाळा हा सर्वांना एकत्रित ठेवायचा आहे आणि ह्या द्वेष पसरवणाऱ्या लोकांकडे कुठे ना कुठं होईना थोड्या बहुत प्रमाणामध्ये दुर्लक्ष करणं प्रत्येकाने शिकणं, एवढीच मला सर्वांना विनंती करायची.
गावाची लोकसंख्या किती आहे आणि उरूसची परंपरा मलिक साहेबाची किती दिवसाची?
आज या मलिक साहेब देवस्थानच्या करिवडगाव या ठिकाणी आमची गावची लोकसंख्या 2600 आहे. मतदार आमचे जवळजवळ 1600 1600-1700 आहे. त्या माध्यमातून आमचे जवळजवळ 40 वर्षाची परंपरा, 40-50 वर्षाची परंपरा, आम्ही लहान असतानापासून मलिक साहेब देवस्थानाची यात्रा होती. इथं लोक गोविंद गोविंदन राहते, सर्व जाती धर्मांचे लोक इथे उत्सव साजरा करतात आणि आमच्या उत्सव साजऱ्याला आनंद करण्यासाठी आमदार सुरेश धस यांचे चिरंजीव सागरआप्पा धस हे या गाव ठिकाणी आले होते, त्यांचा आम्ही सन्मान करतो आणि असेच आमच्या गावामध्ये नेहमी कार्यक्रमाला ते त्यांनी उपस्थित राहावं एवढी विनंती करतो.
गुन्ह्या गोविंदानं राहणारं गाव आणि ना हिंदू ना मुस्लिम परंतु सर्व जाती धर्मातील लोक जे येतात आणि मलिक साहेबाचा उरूस जो आहे तो उरूस शांततेने आणि उत्साहानं या ठिकाणी होतो. आज या ठिकाणी ऑर्केस्ट्राचं पण नियोजन केलेलं आहे, कारण खेडेगावामध्ये मनोरंजन थोडं कमी असतं. या ठिकाणी खेडेगावातील लोकांना सुद्धा मनोरंजन म्हणून ऑर्केस्ट्राचं नियोजन करण्याला. दादा, काय सांगाल, या गावची जत्रा आपण जे उरूस आहे मलिक साहेबांचा हा केला जातो?
सर्वप्रथम या करेवडगाव नगरीमध्ये मलिक साहेब यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष असं स्वागत करतो आणि माझ्या गावाकडनं एक असा संदेश देतो की बीड जिल्ह्यामध्ये सध्या जातीवाद जास्त चाललेला आहे. ह्या जातीवाद नाही, आमच्या गावामध्ये 70% वंजारी समाज आहे, 10% मराठा समाज आहे आणि 20% इतर समाज आहे. तर आमच्या गावामध्ये आम्ही सगळे गुन्हे गोविंदांनी नांदतो. आमच्या गावामध्ये असा कुठलाही जातीवादाचा प्रकार नाही आहे आणि आम्ही गुन्ह्या गोविंदाने ही यात्रा उत्सवात साजरा करत असतो, जल्लोष साजरा करत असतो.
ना हिंदू बनेगा ना मुस्लिम बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनूंगा, असं हे भाईचारा असणारं करे वडगाव गाव आहे. आणि या गावामध्ये मलिक साहेबाचा उत्सव जो आहे तर मोठ्या भक्तिभावाने केला जातो आणि सर्व जे असतात ते एकत्र येऊन हा उत्सव या ठिकाणी पार पडत असतात. हा एकंदरीत काय सांगाल, ह्या गावाची लोकसंख्या आणि जो रिस्पॉन्स आहे मलिक साहेबांची यात्रा उत्सव मोठ्या स्तरामध्ये केला जातो?
कसं आहे, आमचे आजोबा पंजोबा आमचे वडील हे परंपरेप्रमाणे जत्रा आलेली आहे. 40-50 वर्षापासून आम्ही एकदम एकत्र येऊन सगळे कार्यक्रम करतो. आणि आता जातीवादीचं वातावरण सध्या काय झालेलं आहे, हे जातवाद हे फक्त ते एकमेकाच्या व्यवसायावरून पडलेली आहे. आता आमच्या गावात सुतारे, लव्हारे, कुंभारे, चांभारे 12 जाती आहे आता. पण हे राजकारणी लोक फक्त जात पुढं आणतात, बाकी सर्व एकमेकाला अवलंबून असतं. आज आमचं आऊत मोडलं आम्हाला सुताराकडं जाणं आहे, उद्या आमची कटिंग करणे आम्हाला वारखाकडं जाणं आहे. अशा अनेक परंपरा आम्हाला खेडेगावाला एकमेकाशिवाय हेच होत नाही, म्हणजे पर्याय नाही एकमेकाच्या दारात गेल्याशिवाय. हे राजकारणी लोक फक्त जातीचं यूज काढून आपलं स्वागत म्हणजे आपला मतलब साधवतात, असं याच्यातून हे करतो.
तर आता सदर पाहिले तर मलिक साहेबाचा जो उरूस आहे तो करे वडगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहानं संपन्न केला जातो. मी कॅमेरामन नाता सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.